नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विनापरवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपल्या आजच्या सत्य अनुभवाचे नाव आहे स्मशानातील चूक. सदरील अनुभव माझ्या मित्राने राहुल कडवे यांनी सांगितला असून राहुलच्या सांगण्यानुसार हा अनुभव त्याच्या सख्ख्या मावशीच्या मुलासोबत घडला आहे आणि त्या एका चुकीमुळे त्याचं संपूर्ण आयुष्य बर्बाद झालं आहे, जो आजही त्या अजाणतेपणी झालेल्या चुकीची शिक्षा भोगत आहे. पण असं काय घडलं होतं राहुलच्या मावस भावासोबत? अशी कोणती चूक नडली ज्याने त्याचं संपूर्ण आयुष्य बर्बाद झालं? सन 2000. मित्रांनो, मानवाचं मृत्यूनंतरचं अंतिम ठिकाण म्हणजे स्मशान होय, जिथे चार लोखंडी गजावर प्रेत जाळतात. स्मशान ही ज्या प्रकारे पवित्र जागा आहे तशीच तिला दुसरी बाजू आहे, काळोखी, अपवित्र, अमंगल, the power of darkness. अंधारात वसलेल्या या काळ्या जागेत, काळ्या काळोख्या पडद्याआड मानवी नजरेला न दिसणारं काय भटकत असेल? तिथे जळणारी प्रेतं, त्या प्रेतांचे आत्मे भटकत असतील का? स्वतःच्याच देहाला जळताना पाहत असतील का? याचा कधी मानवाने विचारही केला नाही. म्हणतात स्मशानात गेल्यावर मानवाला कठोर नियम पाळावे लागतात, अन्यथा ते न पाळल्याने माणसाला काही दुष्परिणामांचा सामना करावा लागतो, असं गरुड पुराणात लिहिल्याचा उल्लेख सापडतो. त्या नियमांबद्दल सांगण्याची गरज नाही, आपल्याला ठाऊकच आहेत आणि ज्यांना ठाऊक नसतील त्यांना या अनुभवातून कळतील. तर आजचा अनुभव याच नियमांना जोडून आहे, ज्यांना नाकारून आदिन नथुराम रानडे याने आपल्यावर एक वाईट अकल्पनीय प्रसंग कसा ओढून घेतला हे आपण ऐकूया. आदिन नावाचा तरुण डॉक्टरेटचं शिक्षण घेत होता. मेडिकल, सायन्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे विद्यार्थी म्हणजे आस्था नसलेले युवक जास्त.
सर्वच नाही, पण काही जणांचा मेंदू ही उच्च विचाराची पुस्तकं वाचून अतिज्ञानी बनतो. डॉक्टर, MBBS यांसारख्या शिक्षणामध्ये मानवी बॉडीची चिरफाड होताना पाहिल्यानंतर माणसाला हे शरीर फक्त एक हाडामासाचा पुतळा वाटू लागतं. नर मादी इतकंच त्याला कळतं. ही सृष्टी ज्या विधात्याने निर्माण केली त्याचा या मानवाला विसर पडतो. अतिशिक्षणाने लोक नास्तिक होतात आणि या नास्तिकतेपोटी ब्रह्मांडाच्या मालकाचं अस्तित्व नाकारतात, ज्याने हे ब्रह्मांड तयार केलंय. आदींसुद्धा विचाराने उच्च होता आणि स्वभावाने नास्तिक. देवासहित त्याचा भूत प्रेत यांसारख्या गोष्टीवर विश्वास नव्हता. तर झालं असं, आजही स्पष्ट आठवतोय, तो अमावस्येचा दिवस होता. आकाशात जणू काळा अजस्त्र मुखाचा हैवान आ वासून उभा होता. आणि आज दुपारी 3 वाजता आदींची आजी मयत पावली. ठमाबाई, वय वर्ष 81. म्हातारीला एके ठिकाणी बसण्याची ॲलर्जी होती की काय, पण ठमाबाईचा घरी एके जागी बसताना जीव लागायचा नाही. कधी बाजूच्या घरात जा, कधी गावात हिंड. 2 वर्षा अगोदर म्हातारी बँकेत पेन्शनचे पैसे काढायला गेली आणि गर्दीत थोडी धक्काबुक्की झाली. म्हातारी खाली पडली आणि त्यातच ठमाबाईचा उजवा पाय मोडला. पाय मोडल्याने 2 वर्ष म्हातारी अंथरुणात पडून होती, सगळं जागेवरच. आणि अशात आज ती वारली. अमावस्येचा दिवस, संध्याकाळचे 6 वाजले असतील. गावात 5 ते 7:30 लोडशेडिंगमुळे लाईट कट केलेली होती. म्हणूनच हॉलमध्ये मयत जमिनीवर ठेवलं होतं आणि बाजूला 4-5 बत्त्या पेटवल्या होत्या, ज्या बत्त्यांचा तपकिरी भगवा प्रकाश भेसूर वाटत होता. त्यातल्या त्यात त्या म्हातारीचं संपूर्ण मढं पांढऱ्या कपड्यात मम्मीसारखं गुंडाळलेलं, फक्त चेहरा दाखवायला ठेवलेला. सुरकुतलेला चेहरा, बंद डोळे, काळे उघडे ओठ ज्यातून जीभ आणि दात दिसावे. कपाळावर गोल टिळा, त्यावर 1 रुपया ठेवलेला, एक तुळशीचं पान ठेवलेलं. मैताच्या या चेहऱ्यावर बत्त्यांचा तपकिरी प्रकाश पडायचा, ज्याने काळजाचा ठोका चुकायचा. मैताच्या बाजूला एक अगरबत्ती पेटलेली होती. त्या सुगंधित अगरबत्तीचा वास नाकातोंडातून जाताच पोटात ढवळून यायचं. त्यातल्या त्यात या काळोखी अंधारात, अशुभ वातावरणात बायकांचा हेल काढून मुसमुसून रडण्याचा आवाज येत होता. मैतापासून जरा दूर आदीन आपल्या मावस भावासोबत, म्हणजेच माझ्या मित्रासोबत, राहुलसोबत उभा होता. तेव्हा आदीन म्हणाला, अरे राहुल, ठमा आजी मेली त्यात वाईट काय झालं? सुटली ना बिचारी, मरू दे की, आदीन म्हणाला. त्यावर राहुलने त्याला गप्प बसायला सांगितलं आणि म्हणाला, ए, असं काही बोलू नको. 13 दिवस आजीचा आत्मा घरात इथंच कुठेतरी भटकत राहणार. तू जे काही बोलतोयस ते ऐकेल ती, वाईट वाटेल तिला. अरे राहुल, माझा या गोष्टींवर विश्वास नाही. आजी मेली, शरीर जळालं, संपला विषय. आत्मा बित्मा काही नसतो. शरीरातील पांढऱ्या पेशी संपल्या की शरीर बिनकामी होतं आणि माणसाचा मृत्यू होतो. आत्मा म्हणजे बुद्धीने घातलेली भाकड कल्पना आहे, आदीन राहुलला म्हणाला. त्याच्या त्या वाक्यावर राहुलने काहीच म्हटलं नाही, कारण आदीन डॉक्टरेटचं शिक्षण घेत होता. त्याचे विचार उच्च, बोलण्यात तो कोणाला ऐकणार नव्हता. चला, मयत स्मशानात घेऊन जाऊ, अखेरचा निरोप देऊ आजीला, आदीन शांत चेहरा ठेवत म्हणाला. खरं तर स्मशानात जाणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर दुःख, शोक, निराशा असायला हवी, पण यातलं काहीही आदींच्या चेहऱ्यावर नव्हतं. उलट त्याला वाटायचं, आजीचं वय झालंय, सगळ्याच गोष्टी अंथरुणात करायला लागल्याने तिच्याही जीवाचे हाल होतात. मेली ही एक प्रकारे तिची सुटकाच झाली. 6:45च्या दरम्यान गावातल्या काळोख्या रस्त्यातून रामनामाच्या मलिन दुःखी गजरात अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रेत माणसांनी हातात उजेडासाठी कंदील धरले होते. लांबून पाहता असं वाटत होतं, अंत्ययात्रा नाही, वेताळाची पालखी येते आणि त्या पालखीतले हौशी भक्त टाळ वाजवत आहे. मैतात काळोख्या रात्री वाजणारा तो टाळांचा आवाज, आम्ही चाललो आमच्या गावा, हा गजर भयंकर वाटत होता. अमावस्येच्या भकास रात्री मसनात ठमाबाईची प्रेतयात्रा पोहोचली. 4 लोखंडी गजांवर लाकडाची चिता रचली, त्यावर म्हातारीचं मढं झोपवलं. आदींची अंत्ययात्रेला यायची ही पहिलीच वेळ. आजपर्यंत तो कधीच मैताला गेला नव्हता. म्हणूनच तोंडाचा आ वासून ज्या काही गोष्टी घडतायत, जे विधी घडतायत ते एक एक करून आश्चर्याने पाहत होता. स्मशानातला दुसरा नियम, स्मशानात चेहऱ्यावर दुःख ठेवावं. तिथे आनंदाला, उत्सुकतेला थारा नसावा, कारण ही जागा आत्म्यांनी बाधित असते. तिथे असलेले आत्मे शेकडो वर्षापासून दुःखी चेहऱ्याने वावरत भटकत असतात. जर तिथे कोणी त्यांना तृप्त चेहऱ्याने दिसलं तर आत्म्यांना आपला अपमान झाल्यासारखा वाटतो, त्यांना राग येतो. राहुलने आदींचा संयमी शांत चेहरा पाहिला आणि म्हणाला, आदीन, काय वेड्यासारखं वागतोयस? अरे स्मशानात आहेस तू.
काय नाही रे, गप्प बस. अरे पहिल्यांदाच प्रेत जळताना पाहतोय ना, या सगळ्या गोष्टी म्हणजे एक प्रकारची एक्साइटमेंट आहे. आदींच्या मामाने ठमाबाईंच्या प्रेताला मुखाग्नी दिला. प्रेत धडधड चितेच्या पिवळसर आगीत जळू लागलं आणि ते पाहताना आदींच्या चेहऱ्यावर कमालीची उत्सुकता निर्माण झाली. जळणाऱ्या प्रेतातून केस, चामडी, मांस जळाल्याचा घाणेरडा वास काळ्या धुरासहित बाहेर पडू लागला. तो वास सहन न झाल्याने आदीन चुकून बाजूलाच थुंकला. जरा वेळाने आदीन राहुलपासून जरा दूर निघून गेला आणि 2 मिनिटांनी पुन्हा राहुलजवळ येऊन उभा राहिला. राहुलने विचारलं, कुठे गेला होतास? तसा तो जरा हसत म्हणाला, अरे लघवीला गेलो होतो. नियम नंबर 3, स्मशानात मूत्रविसर्जन वर्ज्य आहे. कारण आपल्या शरीरातील मूत्रामध्ये पंचमहाभूतांची तत्व असतात, त्यासहित त्यात मळ असतो, ज्या मलमूत्रामार्फत वाईट आत्मे आपल्याकडे आकर्षित होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट अशी का स्मशान हे आत्म्यांचं गृह असतं, तिथे त्यांचा बसेरा असतो. मग जर त्यांचं घर दूषित केलं तर ते कोपणारच. आदीन वापस आला तेव्हा राहुलने त्याला विचारलं, अय तू इथं कुठं लघवीला गेला होतास? तसं आदीनने दूर एका झाडामागे बोट केलं. त्या झाडाच्या अगदी मागे एक कबर होती आणि त्या कबरीच्या आडच आदीनने लघवी केल्याचं सांगितलं. हे ऐकताच राहुलचे डोळे पांढरे झाले. आ वासून तो म्हणाला, अरे स्मशानात लघवी करत नाहीत. परंतु आदीनने ऐकून न ऐकल्यासारखं केलं. तो आपल्या बुद्धीच्या नशेत स्वतःलाच हुशार समजत होता. अर्ध्या तासाने मैताला आलेली लोकं निघून गेली. आता फक्त राहुल, आदीन आणि त्यांच्या घरातली माणसं बाकी होती. रात्रीचे 10:45 वाजले. स्मशानात लाकडांचे जाडजूड जळून गेलेले भगवे विस्तव दिसू लागले. आगीचा थोडा बहुत प्रकाश आजूबाजूला उभ्या सर्वांच्या चेहऱ्यावर पडला. आदीनला आता उभं राहून राहून कंटाळा आला आणि तशी त्याने अजून एक शेवटची चूक केली. चला घरी चला, आता मयत पण जळून गेलंय, चला, आदीन म्हणाला. त्याच्या या वाक्यासरशी सर्वांनी त्याच्याकडे डोळे विस्फारून जरा घाबरून पाहिलं, कारण स्मशानातला चौथा नियम म्हणजे या हद्दीत चला हा शब्द वापरायचा नाही. चला हा शब्द इथे वर्ज्य आहे.
वर्षानुवर्ष सडत पडलेले आत्मे, निर्जीव प्रेत कब्जा घेण्यासाठी इथे उत्तेजित होऊन पडलेली असतात. आजूबाजूला घिरट्या घालत भटकत असतात. जेव्हा कोणी मानव चला घरी चला हा शब्द उच्चारतो तेव्हा त्या भटकत्या आत्म्यांना, मृत शरीराला असं वाटतं का आपल्याला बोलवतोय. मेलेला माणूस हा पिशाच्च योनीत असतो. काय चांगलं काय वाईट याची त्याला जाण नसते, पण चला म्हटल्यावर ते मागे येतं. पिशाच्च आमंत्रण मिळताच मागे लागतात. आदींच्या वाक्यावर त्याच्या वडिलांनी, मामाने चला हा शब्द स्मशानात उच्चारत नाही, त्याऐवजी निघतो, येतो असं म्हणावं असं सांगितलं. पण आदींचे वैज्ञानिक उच्च विचार मध्ये आले. 11 वाजायच्या सुमारास सर्वजण घरी जायला निघाले आणि स्मशानातून बाहेर पडले. तेव्हा आदींने अर्ध्या रस्त्यातून पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं आणि स्मशानात मागे वळून न पाहण्याचा पाचवा नियमसुद्धा त्याने मोडला. आदींने मागे वळून पाहिलं तेव्हा त्याला काहीतरी दिसलं. नाही नाही, काहीतरी नाही, चार काळ्या सावल्या होत्या त्या, ज्या या सर्वांपासून 30 एक पावलांचं अंतर ठेवून मागून चालत येत होत्या. अरे, ही माणसं कधी आली? मगाशी तर कोणीच राहिलं नव्हतं. आदींना ठाऊक होतं का स्मशानात फक्त बाबा, मामा, आत्याचे मिस्टर, राहुल एवढे 5-6 जणच बाकी होते. मग हे कोण? प्रश्नरूपी विचार डोक्यात आला, पण त्याने जास्त मनावर न घेता तो विषय तिथेच सोडून दिला आणि साधारण 11:30 वाजेपर्यंत सर्वजण घरी आले. बाहेर आंघोळ करून घरात घुसले. मैतावरून आल्यावर घराला सुतक लागतं. अशा वेळी मैतावरून आल्या आल्या लगेच काही खाऊ नये, पण आदींना मात्र फार भूक लागली होती. शेवटी त्याने घरात असलेलं चिप्स, चिवडा, फरसाण असं काही बाई खाल्लं. रात्रीचे 12:30 वाजले. घरातील सर्वजण हॉलमध्ये बसले होते. ठमा आजीबद्दल दुःख व्यक्त करत होते आणि अचानक लाईट गेली. हॉलमध्ये गडद काळोख पसरला. बाहेरच्या रातकिड्यांची किरकिर ऐकू येऊ लागली आणि त्यांचा कुत्रा अगदी विव्हळल्यासारखा आवाज काढून रडू लागला. आदीन ज्या सोफ्यावर बसला होता त्या सोफ्याच्या डाव्या बाजूला लोखंडी सळ्यांची 2 झापांची खिडकी होती. खिडकीतून बाहेरचं अंगण, 4 फुटी कंपाऊंड, मधोमध असलेला लोखंडी पातळसर सळ्यांचा गेट, ज्या गेटजवळून पांढरं धुकं वाहत होतं, हे सारं दिसत होतं. आणि त्या गेटच्या बाहेर अंगणात 4 काळ्या सावल्या उभ्या होत्या.
मधली सावली ठमाबाईची होती. बाकी तीन सावल्या भटकते आत्मे होते. माणसाला खरोखर ज्याला इंग्रजीत सिक्स सेन्स म्हणतात तो असतो. कारण जशा एक्सरे फिल्म असतात, अल्ट्राव्हायोलेट फिल्म्स असतात, आपल्या डोळ्याला न दिसणाऱ्या गोष्टी या फिल्मवर टिपल्या जातात. तसंच पाच इंद्रियांना न जाणवणाऱ्या गोष्टी माणसाच्या सिक्स सेन्सला समजतात. असंच काहीसं आदींचं झालं. त्या काळ्या सावल्या मधोमध उभी ठमाबाईची पिशाच्ची भटकती आत्मा, अंगावर लाल भडक साडी, गळ्यात काळ्या मण्यांची माळ, पिंजारलेले केस, कपाळावर मोठा एक रुपया, डोक्यावरचे अर्धे केस गळालेले, ज्याने कपाळ रुंद वाटत होतं. साडी गुडघ्यापर्यंत खोचलेली, डोक्यावर त्याच साडीचा पदर घेतलेला आणि चकाकती काजवी डोळे वटारून ती अवदसा आदींला पाहत होती. खिडकीच्या बाहेरचं हे दृश्य पाहून आदींच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव उमटले. दोन्ही डोळे डावीकडून उजवीकडे फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या. सिक्स सेन्समार्फत काहीतरी विचित्र घडतंय याची जाणीव झाली. आपल्याला कोणीतरी पाहतंय. ठीक डाव्या बाजूने खिडकीतून बाहेर कोणीतरी उभं आहे. आदीन आता सावध झाला. त्याने गरकन वळून खिडकीतून बाहेर पाहिलं आणि त्याच्या नजरेला विचार न केलेलं हे दृश्य दिसलं. आजी! एका झटक्यात मोठा धक्का बसल्यागत आदीन सोफ्यावरून उठला. खिडकीतून दूर अंगणातील गेटच्या बाहेर त्याला ठमाबाई दिसली. चेहरा प्रेताड, पांढरा पडलेला, गालफाड आत घुसलेले, आतले पिवळसर दात दाखवत आजी आदींकडे पाहत हसत होती. आजी, आजी! हे मनाच्या बुद्धीच्या पलीकडचं दृश्य पाहून आदींची वाचा बसली. 4-5 तासा अगोदर ज्या म्हातारीला या डोळ्यांनी चितेच्या अग्नीत हाडा मांसासहित जळताना पाहिलं, ती पुन्हा जिवंत कशी आणि आपल्याकडे पाहून हसते, कसं शक्य आहे? आदींचे डोळे वटारले. भीतीने आ वासला. पूर्ण शरीर भीतीने थरथर कापू लागलं. कानसुळं तव्यागत तापली आणि अंग थंड पडलं. छातीचे ठोके घाबरल्याने धडधड करत वाढले. कपाळावरून घाम ओघळू लागला. आजी, आजी! आदींचा आवाज भीतीने हलू लागला. आदींचे आई वडील, मामा मामी, मावशी सर्वजण काय झालं असं म्हणत त्याच्या आजूबाजूला जमले. मेणबत्त्या पेटवल्या. आदींचा घाबरलेला चेहरा त्या उजेडात भीतीदायक दिसू लागला.
आदींच्या जवळ राहुल बसला. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं, जिकडे आदीन बोट करत होता, पण त्याला काहीच दिसलं नाही. त्याने आदींच्या खांद्यावर हात ठेवला. तेवढ्यात आदींच्या सर्व शरीराला एक झटका बसला. सर्व शरीर शहारून उठलं. मस्तकात एक कळ उठली. डोळ्यांची बुबुळे हळूहळू करत खोबणीत घुसली आणि त्याचे दोन्ही डोळे पांढरे झाले. सर्व शरीर मागच्या मागे जमिनीवर कोसळलं. शरीराला एक एक झटके बसू लागले. शरीर थरथर कापू लागलं. तोंडातून पांढरा फेस बाहेर पडू लागला. मान वाकडी झाली. हात, पाय, तोंड लकवा मारल्यासारखं वाकडं झालं. आदीन, आदीन, काय होतंय आदीन? आदींचे आई वडील मोठमोठ्याने काळजीपोटी ओरडू लागले. उचला, अरे उचला याला. आदींचे वडील, राहुल सर्वांनी मिळून आदींच्या अंगाला जसा हात लावला तसं सर्वांना त्याचं अंग बर्फासारखं थंड, प्रेतागत ताठरल्यासारखं जाणवलं आणि पुढच्या क्षणी आदींची शुद्ध हरवली. सुतक लागलेल्या या घराला अशा कातरवेळीच्या समयी असा अभद्र प्रकार घडला. रात्री 1:30च्या सुमारास आदींच्या मामाने ओळखीच्या फॅमिली डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरने आदींची बॉडी चेकअप केली. सर्व काही नॉर्मल होतं. बीपी थोडा अपडाऊन झाला होता. त्यांनी एक इंजेक्शन दिलं, मेडिसिन दिल्या आणि मोठ्या डॉक्टरांना दाखवा असं सांगितलं. डॉक्टर गेले तेव्हा 2 वाजले होते. आदींला काय झालं यावर चर्चा सुरू झाली आणि त्या चर्चेला एका भयाची गडद किनार लाभली. आदीन आजी आजी असं ओरडत होता. याचा अर्थ त्याला ठमाबाई म्हणजे आजी दिसली नाही ना? राहुलने हा प्रश्न सर्वांसमोर मांडला आणि सर्वांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. दुसऱ्या दिवशी सकाळी आदींला जाग आली, पण ती सामान्य नव्हती. त्याचं सर्व अंग भट्टीतून काढलेल्या विटेसारखं तापलं होतं. चेहऱ्यावरचं तेज ओसरलं होतं. डोळे खोल जात चिनी माणसासारखे झाले. त्याच डोळ्यात एक भीती होती. नजर एका ठिकाणी स्थिर राहत नव्हती. तो सतत एक वाक्य बोलत होता, माझ्याकडे कोणीतरी पाहतंय, कोणीतरी हाका मारतंय. आई, आई, घरात कोण रडतंय? मला बायकांच्या रडण्याचा, विव्हळण्याचा आवाज येतोय. आदींचा हा पूर्ण दिवस असं वेड्यासारखं बडबडण्यात गेला. संध्याकाळी नेहमीप्रमाणे लोड शेडिंगनुसार 5 ते 7:30 दरम्यान लाईट कट झाली. सुतक लागल्याने आदींच्या मामाच्या घरी बसायला माणसं येत होती, म्हणून सर्वजण हॉलमध्ये बसायचे आणि आदींला एकट्यालाच बेडवर ठेवलं होतं.
खोलीत कमालीची शांतता, त्यात मरणाचा अंधार. नाही म्हणायला खोलीत एक मेणबत्ती जळत होती, पण तिचा प्रकाश किती वेळ तग धरणार? आदीन डोळे उघडे ठेवून बेडवर पडला होता. झोप काही केल्या येत नव्हती. आणि अचानक आदीनला आपल्या खोलीत एक अकल्पनीय, असमंजस असा विचित्र बदल जाणवू लागला. आपल्या व्यतिरिक्त अजून कोणीतरी आहे या अस्तित्वाची जाणीव होऊ लागली. खोलीचे चारही कोपरे, त्या कोपऱ्यात काळी काजळी चढू लागली. मेणबत्तीचा प्रकाश कमी होऊ लागला. काहीतरी भलताच प्रकार घडतोय हे आदींच्या लक्षात यायला तो काही लहान नव्हता. त्याने काल आजीला म्हणजे ठमाबाईला तीन काळ्या सावल्यांसोबत पाहिलं होतं आणि आत्ताही तोच प्रकार तर घडत नव्हता ना? ते जे काही होतं ते आदींला एकट्याला गाठून आलं होतं. आदींचा चेहरा पुन्हा घामाने डबडबला. भीतीने डोळे विस्फारले आणि त्याची नजर एका कोपऱ्यात गेली. त्या काळ्या काजळी साचलेल्या अंधारातल्या कोपऱ्यात एक एक करत चार आकृत्या अवतरल्या. तीन काळ्याकुट्ट धुराच्या सावल्या आणि शेवटची आकृती ठमाबाईची. अंगावर लाल भडक साडी, गळ्यात काळ्या मण्यांची माळ, पिंजारलेले केस, रुंद कपाळ. खिडकी बाहेर जे दृश्य दिसलं होतं अगदी त्याच स्वरूपात आजी इथे सुद्धा उभी होती. आजीचे हसताना मोठे झालेले पिवळजर्द डोळे अंधारात चकाकले. तो पिठासारखा चेहरा काळजाचा ठाव घेत आत घुसला. डोक्यावर साडीचा पदर घेतला होता आणि पिवळे जर्द चकाकते डोळे वटारून ती पिशाची अवदसा आदींकडे पाहत होती. आदीन, आम्हाला चला म्हणालास ना, मग आलो आम्ही तुझ्यासोबत. आता तुला सोडून कधी जात नाही हा, असं म्हणत ते ध्यान हसू लागलं. हे असलं भुताटकीचं हृदयाचं पाणी पाणी करणारं दृश्य पाहून आदींने चड्डीतच लघुशंका केली आणि तो मोठ्याने ओरडला. त्याचा आवाज ऐकून हॉलमध्ये बसलेली सर्व मंडळी आदींच्या रूममध्ये आली तर त्यांना बेडवर ओरडणारा आदीन दिसला. राहुल सांगतात, आम्ही सर्वजण रूममध्ये पोहोचलो. आदींची आई म्हणजे माझी मावशी काळजीपोटी आदींच्या बेडकडे धावली, पण तेवढ्यात आदींचे हात कोपरापासून कोणीतरी मोडावेत वाकवावेत तसे वाकू लागले. पंजाची बोटं फिरली, हाताचे पंजे मुडपल्यासारखे वाकले गेले, तोंडाला लकवा मारल्यासारखे ओठ वाकडे झाले, कंबर मान सापासारखी नागमोडी वळून वाकडी झाली आणि अशा वेड्या विचित्र अवस्थेत आदींला लकवा मारला गेला.
लकवा मारताना होणाऱ्या वेदना असह्य झाल्याने आदींने सारं अंथरूण घाण केलं. आदींचं सर्व शरीर साफ करून त्याला सर्वांनी मिळून एका मोठ्या दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी चेकअप केलं. कालपर्यंत मुलगा ठीक होता आणि अचानक असं कसं झालं? सर्वांच्या मनाला एकच प्रश्न खात होता. डॉक्टरांना सुद्धा काही समजून येत नव्हतं. 5-6 दिवस त्याला हॉस्पिटलमध्येच ठेवलं, रिपोर्ट्स केले, परंतु लकवा काही बरा झाला नाही. 6व्या दिवशी आदींला डिस्चार्ज मिळाला, घरी आणलं. आदींच्या वडिलांनी अजूनही बरेच डॉक्टरी उपचार केले, परंतु दिवसेंदिवस त्याची प्रकृती ढासळत गेली. औषधांचा परिणाम तर दूर, नंतर नंतर तर आदींचं मानसिक संतुलन बिघडलं. तो एकटाच स्वतःशी बडबड करू लागला. वाकडे झालेले हात हलवत, लकवा मारलेल्या तोंडाने न जाणो कोणाशी बोलायचा. आणि अशात एकदा कोणीतरी फकीर बाबा हिंडत हिंडत घरी दक्षिणा घ्यायला आला. तेव्हा त्याने आदींला पाहून सांगितलं, याने स्मशानात जाऊन अमावस्येच्या दिवशी आत्म्यांचा अपमान केलाय. चिता जळताना सुद्धा मनात समाधान ठेवून उभा होता हा. त्यासोबत एका कबरीवर जाऊन मुतला आणि स्मशानातून घरी निघताना चला म्हणाला. ज्याने मेलेल्या आत्म्यांना वाटलं हा आपल्याला सोबत चला म्हणतोय, म्हणून दोन भटकते आत्मे याच्या सोबत आले. वर ज्याच्या कबरीवर मुतला त्याला राग आला, म्हणून कबरीमधला एक आत्मा आणि चौथा आत्मा म्हणजे तुमची म्हातारी, याची आजी, ती सुद्धा पिशाच्च योनीत अडकल्याने आमंत्रण मिळाल्याने सोबत आली. याच्या शरीरावर मेलेल्यांचा सुडाधारी तळतळाट लागलाय, म्हणून आत्म्यांच्या श्रापाने याला लकवा मारलाय आणि हा वेडा झालाय. जर पहिल्याच दिवशी याला कोणताही दैवी उपचार मिळाला असता तर तुमचा मुलगा वाचला असता. पण बिस्मिल्ला रहमान रहीम, अल्लाची, तुमच्या देवाची कोणाचीच साथ लाभली नाही. त्याच्या मनात काय आहे आता त्यालाच माहीत. राहुल सांगतात, फकीर बाबाची हकीकत आईने जेवताना एकदा हा विषय आम्हाला सगळ्यांना सांगितला. म्हणूनच मित्रांनो, कधीही आस्थेचा मज्जाव करू नये. मानत नसाल तर नका मानू, पण श्रद्धेची, आस्थेची मजा उडवू नये. कारण प्रत्येक गोष्ट अंधश्रद्धाच असते असं नाही. काही ठिकाणी नियम असतात आणि ते पाळावेच लागतात, कारण प्रत्येकामागे काही खास महत्त्व असतं आणि नाही पाळले तर आदींसारखी अवस्था होऊन बसते.
कारण आजही आदीन लकवा मारलेल्या अवस्थेत बेडवर पडून आहे. डॉक्टर बनून दुनियेचा इलाज करायचा असं स्वप्न होतं त्याचं, पण आज कुठलाही डॉक्टर त्याचा इलाज करू शकत नाही. आणि या सर्वाला कारणीभूत गोष्ट म्हणजे त्याने केलेली स्मशानातील चूक. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा सत्य अनुभव, नवा थरार.